पश्चिम नागपूर विधानसभा क्षेत्रातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तर्फे प्रशांत पवार यांनी निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे जर महायुतीत प्रशांत पवार यांना उमेदवारी मिळाली तर ते नक्की जिंकून येईल असा विश्वास प्रशांत पवार यांनी व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे दावे समोर येऊ लागले असून लवकरच विधानसभेचा पार चढणार असल्याचे चित्र समोर येत आहे. पश्चिम नागपुरातून काँग्रेसचे विद्यमान आमदार विकास ठाकरे मैदानात राहणार आहे. त्यांच्या विरोधात आता महायुतीकडून प्रशांत पवार देखील NCP कडून मैदानात उतरण्याच्या तयारीत दिसत आहे. अजित पवार गटतर्फे ते महायुतीत तिकीट मिळावी या प्रयत्नात असून उमेदवारी दिल्यास आपण नक्की निवडून येऊ असा विश्वास प्रशांत पवार यांनी व्यक्त केला आहे.
पश्चिम नागपूरमधून याच्या पहिले मी इलेक्शन लढलेलो आहे आणि जर पक्षाने मला म्हटलं तर मी नक्कीच दावेदारी करणार आहे आणि तसंही मी इंटरेस्टेड आहे. आता इतके वर्षापासून परत मी पश्चिम नागपूरमध्ये जनतेचे कामं करूनच राहिलो आहे आणि जर वेळ आली तर पश्चिम नागपूरमधून परत इलेक्शन लढण्याकरता मी तयार आहे.
काँग्रेसला टक्कर देण्यासाठी प्रशांत पवार तयार आहेत.
त्याच्या पहिले काँग्रेसला टक्कर दिलेलीच आहे, त्याच्यामुळे तो काही विषयच नाही आणि टक्करचा वगैरे नाही. जर मला पक्षाने जर उमेदवारी दिली महायुतीने तर मी 200% सीट काढून दाखवेल.
लोकांना तिकीट सुलभ पद्धतीनं काढता यावं याकरिता आपण आपलं मेट्रो कार्ड तर आहेच, प्रत्येक स्टेशनवरती आपल्याला मेट्रो कार्ड उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त डिजिटल स्वरूपामध्ये तिकीटिंग करता यावं यासाठी ॲप आपल्याकडे उपलब्ध आहे. नागपूर मेट्रो ॲप डाउनलोड केल्यास त्याच्यावरनं तुम्हाला तिकीट बुकिंग करता येतं, तुमचं कार्ड टॉपअप करता येतं. या व्यतिरिक्त व्हॉट्सॲप तिकीटिंग आपण नुकतंच सन्माननीय केंद्रीय मंत्री गडकरी सरांच्या हस्ते आपण त्याचा लॉन्च केला आणि मला सांगायला आनंद होतोय की मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांकडनं व्हॉट्सॲप तिकीटिंगला देखील पसंती देण्यात येत आहे. घरात बसल्या बसल्या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून त्यांना हे तिकीट काढता येत आहे. प्रत्येक स्टेशनवरती सायनेजेस असतात आणि ते सायनेजेस इम्प्रूव्ह करण्याचं काम आम्ही आत्ता चालू केलेलं आहे. सायनेजेस इम्प्रूव्ह करतानाच एंट्री एक्झिटच्या ठिकाणी जवळपासचे जे लँडमार्क आहेत, महत्त्वाची स्थळं आहेत, तिथे जायला किती वेळ लागतो, त्याचं अंतर किती आणि तिथे जाण्यासाठी कुठला पर्यायी पब्लिक ट्रान्सपोर्ट किंवा अन्य ट्रान्सपोर्टचा मार्ग उपलब्ध आहे याची माहिती गोळा करून तसे सायनेजेस लावण्याचं काम महामेट्रोच्या वतीनं करण्यात येत आहे. पुढील काही महिन्यातच हे प्रत्येक एंट्री एक्झिटच्या ठिकाणी ही इन्फॉर्मेशन उपलब्ध होईल.
नेशनल हैंडलूम कंज्यूमर एक्सपो 2024, कश्मीर से लेकर कन्याकुमारी तक हैंडलूम व हैंडीक्राफ्ट के सभी प्रोडक्ट्स अब पाइए एक ही छत के नीचे, जहां मुख्य आकर्षण में उपलब्ध है कश्मीरी साड़ी, कोलकाता साड़ी, कोसा सिल्क, बनारसी सिल्क, भागलपुरी linen sari, khadi shirt, cotton shirt, khadi kurti, Afghani suit, Jaipuri bedsheet, fancy jewellery, stone jewellery, Rajasthani antique jewellery, Firozabad bangle, gown, carpet, western top, terracotta pot, electronic item, Rajasthani jyoti, Bombay sandal, bed एवं sofa covers, Rajasthani bag, pashmina shawl, Kashmiri kurti, मुखवास एवं चूर्ण, पापड़, चॉकलेट्स, कॉस्मेटिक, सहारनपुर फर्नीचर और भी बहुत कुछ, जिसमें आपको मिलेगी 20% तक की छूट। इस भव्य प्रदर्शनी व बिक्री में जुड़िए हमारे साथ। तारीख 24 जुलाई 2024 से भव्य शुभारंभ, दोपहर 12 बजे से रात 10 बजे तक। प्रवेश निशुल्क है, तो आइए और लाभ उठाइए, कहीं मौका हाथ से छूट न जाए। हमारा पता हनुमान मंदिर ग्राउंड, रामनगर चौक, नागपुर। अवश्य पधारे।